अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एक दिवसीय व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आपण करणार आहोत. एक दिवसीय सात तारखेला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आपण करणार आहोत. त्या अनुष्ठानाला साहित्य का लागेल, बालाजी महाराजांचा फोटो नसेल तर कोणता फोटो ठेवावा, किती वाजता अनुष्ठान चालू होणार आहे, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान खूप लोकांच्या मनात भीती असते, होती. आपण अनुष्ठान घेतोय सामूहिक, त्याच्यामध्ये भीती हळूहळू हळू कमी होते. आणि येणाऱ्या सात तारखेला सात तारखेला आपण अनुष्ठान करणार आहोत. त्या दिवशी शुक्रवार आहे, रात्री बारा वाजता अनुष्ठान करणार आहोत. दुसऱ्या दिवशी एकादशी आहे, म्हणून आपण अनुष्ठान आहे ते शुक्रवार रात्री बारा वाजता, साडे अकरा बारा वाजता आपण चालू करणार आहे. त्यासाठी साहित्य काय लागेल, कोण कोण हे अनुष्ठान करू शकतं, ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची आहे ते करू शकता, ज्यांचं लग्न जमत नाही, मूलबाळ होत नाही, आर्थिक प्रॉब्लेम असेल, घरात पैसा नसेल, पैशाची चणचण असेल, मन शांतीसाठी अनुष्ठान करू शकता. ज्या लोकांना बाहेरची बाधा, काही त्रास असेल ते पण अनुष्ठान करू शकता. आर्थिक स्थैर्यतेसाठी अनुष्ठान करू शकता. ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी पण अनुष्ठान करू शकता. कोण कोण अनुष्ठान करू शकता? लहान मुलापासून तर शंभर वर्षापर्यंत स्त्री असेल, पुरुष असेल, सगळेजण अनुष्ठान करू शकता. एक दिवसीय अनुष्ठान आपण करणार आहोत, आपापल्या घरी सामूहिक करणार आहोत, लाईव्ह करणार आहोत. म्हणून या अनुष्ठानाला आपण आपला परिवार सगळ्यांना तुम्ही सांगा. खूप जण म्हणतात दादा अनुष्ठान करायच्या अगोदर आम्हाला सांगा, म्हणून आज तीन तारीख आहे, अगोदरच तुम्हाला सांगतो. आपण सात तारखेला रात्री साडे अकरा पावणे बारा वाजता अनुष्ठान चालू करणार आहोत. मग हे अनुष्ठान घरातले सगळेजण करू शकता, सगळेजण करू शकता. त्या अनुष्ठानाचे काही नियम आहे. जे एक दिवसाचे अनुष्ठानाचे नियम आहेत ते सेम तीन दिवसाच्या अनुष्ठानाचे नियम आहे. नियम कोणते आहेत ते लक्षात ठेवा. सगळ्यात पहिले आपण एक दिवस अनुष्ठान करणार आहे किंवा कोणाला जर सोमवार तीन दिवसाचं करायचं असेल तर तीन दिवस करू शकता, कारण त्या दिवशी एकादशी आहे. म्हणजे सात तारखेला रात्री आपण बारा वाजता चालू करणार आहे. सात तारखेला कोणाला जर आठ तारखेला करायचं असेल ते करू शकता, कोणाला नऊ तारखेला करायचं असेल करू शकता. तीन दिवसीय एक दिवसीयमध्ये नियम सगळ्यात पहिले सांगतो. तुमच्याकडे जर बालाजी महाराजांचा फोटो नसेल तर फोटो पहिले विकत घ्या, छोटा घ्या, मोठा घ्या, कोणताही घ्या.
खूप जण म्हणणार नाही दादा आमच्याकडे नाहीच आहे, मग काय करायचं? महाराजांचा ठेवा, पण बालाजी महाराजांचा फोटो विकत घ्या, काही होत नाही. पूजा मांडणीचा मी आपल्याला स्क्रीनवर व्हिडिओ दाखवेल. पूजा मांडणी साधी सोपी करायची. चौरंग पाट सगळ्यांकडे असतो, नसेल छोटं ठेवा, फोटो ठेवा. बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते, असं म्हणू नका आमच्या घरात नाहीये. प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती आहे. खाली तांदूळ ठेवा, कलश ठेवा, त्याच्यावरती डिश ठेवा, बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. बाळकृष्णाची मूर्ती नसेल कोणाकडे समजा, असं नाही होऊ शकत, पण नसेल महाराजांची मूर्ती ठेवा, दत्त महाराजांची मूर्ती ठेवा. मग अनुष्ठान करताना मग निळेच वस्त्र घालायचे का आणि हेच घालाय असं काहीच नाही. अनुष्ठान करताना आपलं मन पवित्र पाहिजे. अनुष्ठान करताना तीन दिवस ब्रह्मचार्याचं पालन करावं. आपण एक दिवसाचं करणार आहोत, पण ज्यांना तीन दिवसाचं करायचं आहे त्याचे पण नियम सांगून देतो मी आताच. एक दिवसाचं करायचं असेल तरी पण ब्रह्मचार्याचं पालन करायचं, तीन दिवसाचं अनुष्ठान करायचं असेल तरी पण ब्रह्मचार्याचं पालन करावे. तीन दिवसामध्ये घरामध्ये नॉन व्हेज या गोष्टी खायच्या नाही, जे खात असेल ते. दारू बिरू या गोष्टी करायच्या नाही, करायच्या नाही. तीन दिवसामध्ये मौन व्रत धारण करायचं, मौन व्रत धारण. कपडे कोणते घालायचे? पुरुषांसाठी सांगतो सगळ्यात पहिले, अनुष्ठान करताना आपण सवळं परिधान करावं. सवळं म्हणजे हे धोतर असेल ते घाला. धोतरामध्ये अंडरपॅन्ट बनेल घालायची नाही, त्याला सवळं म्हणतात. काही काही जण बनेल घालून गुरुचरित्र वाचता, बनेल जीन्स पॅन्ट घालून नवनाथ पारायण करता, असं करू नका. म्हणून पुरुष करत असेल, तुम्ही लुंगी जमत असेल तर लुंगी घाला, सवळं घालायचं, अंडरपॅन्ट बनेल घालायची नाही, फक्त सवळं घालायचं. जेव्हा माझं स्वतःच सांगतो, जेव्हा साडे अकरा सव्वा अकरा साडे अकरा वाजता आंघोळ झाली, आंघोळ झाल्यानंतर मी डायरेक्ट सवळं घालतो, अंडरपॅन्ट बनेल घालत नाही, अंडरपॅन्ट बनेल घालत नाही, लगेच सवळं घालायचं, ओलं अंग ठेवायचं आणि बसायचं. महिलांसाठी काय? महिलांसाठी तुम्ही धूत वस्त्र, धूत वस्त्र असेल, साडी असेल, ब्लाऊज असेल, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार परिधान करायचं. कपाळाला कुंकू हळद लावायचं, आंघोळ करायची आणि लगेच तुम्ही साडी परिधान करायची. साडी आणि ब्लाऊज जे असेल ते तुम्ही घालायचं आपल्या हिंदू संस्कृती. हातामध्ये बांगड्या घाला. गाऊनवर गाऊनवर वाचू नका, गाऊनवर ऐकू पण नका. खूप जण गाऊनवर मागच्या वेळेस बसल्या बसल्या खूप जण ऐकत होते. गाऊनवर व्यंकटेश स्तोत्र रात्री ऐकू नका. रात्रीच्या कपड्यामध्ये, रात्रीच्या ड्रेसवर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचू नका. तुम्ही काळी साडी सोडून कोणत्याही कलरची साडी घालू शकता.
आणि अनुष्ठान आहे, खूप जण म्हणणार दादा मग आम्ही ड्रेस घालतो, अनुष्ठान आहे तर आपली हिंदू संस्कृतीनुसार साडी परिधान करा. तुम्ही मुलगी असाल कोणी असाल साडी परिधान करा, सवळं साडी असेल साडी परिधान करूनच आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान चालू करायचं. साडे अकरा वाजता डॉट आंघोळ करून बसायचं, आपला गुरुमंत्र जप करायचा आणि पावणे अकरा अकरा पन्नासला आपण व्यंकटेश स्तोत्राचं जे आहे ते सुरू करणार आहोत. YouTube channel Shriketan कुलकर्णीवर Live घेणार आहोत सात तारखेला. तेव्हा धूप दीप चालू ठेवायचं, घरातले दरवाजे उघडे ठेवता येत असेल तर उघडे ठेवा, नाही ठेवले बंद ठेवले तरी चालतं. अनुष्ठान घरामध्ये कुठं करायचं? देव घराजवळ करा अतिउत्तम. नाही जमलं बेडरूम मध्ये करा, पण खाली करा. मागच्या वेळेस आपण तीन दिवसाचं अनुष्ठान केलं, काही काही जणांनी म्हणजे त्यांनी स्वतः सांगितलं, म्हणजे हे बालाजी महाराज करत होते. खूप जण म्हटले दादा अनुष्ठान खूप छान झालं, आम्ही गादीवर बसून अनुष्ठान केलं, आम्ही झोप झोपून ऐकलं चालतं का, आम्ही गाऊनवर ऐकलं चालतं का? असे कामं करू नका. गाऊनवर बसून नुसतं झोपून ऐकू नका. प्रॉपर तुम्हाला नुसतं ऐकायचंय, नुसतं ऐकायचंय तुम्हाला, आपलं आसन आसन घेऊन बसून ऐका. नुसतं जर तुम्हाला अनुष्ठान नाही करायचं, तुम्हाला नुसतं ऐकायचं आहे, नुसतं ऐकायचं. मग तुम्ही काय करायचं, तुम्ही आंघोळ नाही केली समजा, खूप जण म्हणणार दादा मग आम्हाला आंघोळ करायला नाही जमत, आम्हाला सवळ घालायला नाही जमत, मग आम्हाला नुसतं ऐकायचं, मग आम्ही काय करायचं? मग तुम्हाला नुसतं ऐकायचं जरी असेल तर एक आसन घेऊन बसा. पुरुषांनी फक्त टावेल घाला, परत अंडरपॅन्ट बरेल घालायची नाही, फक्त टावेल घालायचा. महिलांनी पण साडी ब्लाऊज घाला, आंघोळ नाही केली तरी चालेल. ज्यांना नाही जमत त्यांच्यासाठी, ज्यांना जमत त्यांनी करा. आसन घेऊन बसायचं, तुम्ही गाऊनवर ऐकणार, गाऊनवर झोपेत ऐकणार, अशा गोष्टी करू नका. केलं, हे केल्यानंतर पूजा मांडणी करायची का? करायची. बालाजी महाराजांचा फोटो ठेवायचा छान, पूजा मांडणी करायची, धूप दीप नैवेद्य साखरेचा नैवेद्य दाखवायचा, एकवीस कॉईन घ्यायचे, एकवीस कॉईन नवीन घ्यायचे का मागच्या वेळेस जर असेल ते पण घेऊ शकता. व्यंकटेश स्तोत्र वाचताना व्यंकटेश स्तोत्र मोठ्याने वाचायचं, मनातल्या मनात वाचायचं नाही, मनातल्या मनात वाचायचं नाही. बरोबर साडे अकरा वाजता तुम्ही आंघोळ करून बसायचं, अकरा तीसला, अकरा पन्नासला आपण सुरू करणार आहे Live. Live केलं तरी आम्ही इकडून म्हणणार, पण तुम्ही पण त्या साईडनी म्हणायचं. कोणतेही दार, खिडक्या, साप या गोष्टी येत नाही, ते डोक्यातून काढून टाका, काही होत नाही. मनातली भीती पहिले दूर करा.
ते केल्यानंतर आपण एकवीस कॉईन घ्यायचे आहे. पुस्तक घेऊन वाचायचं प्रत्येकाने. खूप जण म्हणणार मग दादा आम्ही असं वाचतो नाही, आम्हाला पाठ आहे. तुम्ही किती जरी विद्वान असाल तर पुस्तक घेऊन वाचन करावं. पुस्तक घ्यायचं, पुस्तक घेऊन वाचन करायचं. एक पुस्तक विकत घेऊन टाका. आपण कोणतं वाचणार आहोत? संस्कृत व्यंकटेश स्तोत्र आपण वाचणार आहोत, जे आहे पंधरा ओव्याचं आहे. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र पंधरा ओव्याचं आहे. ते ते आपण आठव्या ओळीपर्यंत वाचणार आहोत वीस वेळा आणि एकवीसव्या वेळा पूर्ण व्यंकटेश स्तोत्र पंधरा ओळीपर्यंत वाचणार आहोत. फलश्रुती सगळ्यात शेवटी घेणार आहोत आपण. आठ ओळीपर्यंत वीस वेळा सलग वाचणार आहे आणि एकवीसव्या वेळा पूर्ण वाचणार आहे. तर सात तारखेला रात्री बारा वाजता आपण हे अनुष्ठान करणार आहोत. या अनुष्ठानासाठी सगळ्यांनी सांगावं, इतरांना सांगा, तुम्ही करा, कमीत कमी दहा लोकांना तुम्ही सांगा की हे असं असं अनुष्ठान आहे बरं का, तुम्ही अनुष्ठान या, लोक करता. मागच्या वेळेस पण हजार लोक आले होते, हजार विचारणे लोक आपल्या झोप हे करून हजार लोक येऊ शकणं नाटक जोक, रात्री आंघोळ करून बसले होते. म्हणून ह्या अनुष्ठानाला सगळ्यांनी यावं. सात तारखेला रात्री बारा रात्री अकरा पन्नासला आपण अनुष्ठान करणार आहे. लाईव्ह सर मी आता टाकून देणार आहे लगेच, म्हणजे सगळेजण ते करतील. प्रत्येकाने नाव गोत्र तिथं लिहायचं, प्रत्येकाला ती लिंक शेअर करायची आणि प्रत्येकाने त्या वेळेस प्रत्येकाने यायचं. दुसऱ्या दिवशी नैवेद्यार्थी करायची, त्या दिवशी पण आपण नैवेद्यार्थी करत असतो आणि छान प्रकारे अनुष्ठान करायचं. बालाजी महाराज आपल्याकडून करून घेते अनुष्ठान. आणि त्याच दिवशी आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये कल्याण महोत्सव आहे आठ तारखेला. बालाजी महाराजांचा लग्न सोहळा आहे, त्याचा पण मी व्हिडिओ करणार आहे. कल्याण महोत्सवचा व्हिडिओ आपण करणार आहोत, ते पण आपण टाकणार आहोत. म्हणून सगळ्यांनी मनापासून सेवा करावी, जास्त ताण तणाव घ्यायचा नाही, छानपैकी अनुष्ठान करा. आपण सामूहिक एक दिवसाचं करणार आहोत, पण कोणाला तीन दिवसाचं करायचं असेल त्यांना सेम हे नियम आहे. तीन दिवसाचं अनुष्ठान तुम्ही स्वतः करू शकता हेच व्हिडिओ बघून, आणि मनापासून करायचं. आंघोळच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायची, हळद घ्यायची, निस्वार्थ. खूप जण असे आहे की दादा आम्हाला कसलीही इच्छा नाही, निस्वार्थ करायचं. मला पण कसलीही इच्छा नाहीये. जो महादेवाचा प्राणप्रतिष्ठाचा विधी होता, प्राणप्रतिष्ठा आहे, ती चांगली व्हावी याच्यासाठी आपण अनुष्ठान करतोय. म्हणजे सगळं निर्विघ्नपणे पार पडलं. प्रत्येक वर्षी आपण भंडारा करणार आहोत. मी ठरवलं होतं की महादेवाचं चांगलं जर व्यवस्थित झालं तर प्रत्येक वर्षी भंडारा आपण करणार आहोत. महादेव सगळं करून घेता, आपण काय आपल्या अवकात नाही. लोक जीव घालायची आपली माझी खरीची माझी स्वतःची अवकात नाही. हे सगळं लोकांना तुमच्यामुळे होतं, सगळ्यांमुळे. जे जे व्हिडिओ बघता, ज्यांनी ज्यांनी दान केलं, ज्यांनी ज्यांनी एक दाना दिला, एक एक रुपया जरी दिला, त्यांच्यामुळे सगळ्या गोष्टी होतात.
प्रत्येक वर्षी करायचं आहे आपल्याला, तेव्हा प्रत्येक वर्षी प्रत्येकाने अशीच सहकार्य करावं हीच सर्वांना प्रार्थना आहे. आणि या व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाला पण सगळ्यांनी अवश्य यावं. सगळ्यांनी अवश्य मनातली भीती दूर अनुष्ठान करा. घरातील नवरा बायको पण सोबत करू शकता, मुलं असेल सगळ्यांना सोबत ठेवा. फक्त आपल्या लाईव्ह मध्ये कसं आहे, लाईव्ह मध्ये केल्याने काय होईल, सगळेजण आपल्या सोबत राहील, आपल्या मनातली भीती दूर होईल. म्हणून सगळ्यांनी अनुष्ठानाला अवश्य यावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.